माळशिरस शहराला अभिमान वाटेल अशी कामगिरी बजावणारे माळशिरस तालुक्याचे सिंघम पोलीस निरीक्षक सदाशिवराव देशमुख यांचा मुंबई या ठिकाणी राज्यपालांच्या हस्ते पोलीस शौर्य पदक बहाल करून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पोलीस महासंचालक दर्जाचे पोलीस अधिकारी श्रीमती रश्मी शुक्ला, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य मुंबई, संजय कुमार वर्मा, महासंचालक न्यायिक व तांत्रिक, महाराष्ट्र राज्य मुंबई, रितेश कुमार, महासमादेशक, गृहरक्षक दल, महाराष्ट्र राज्य मुंबई, संजीव कुमार सिंघल, महासंचालक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, महाराष्ट्र राज्य मुंबई, श्रीमती अर्चना त्यागी, पोलीस महासंचालक व व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ, महाराष्ट्र राज्य मुंबई, प्रभात कुमार, संचालक, नागरी संरक्षण, महाराष्ट्र राज्य मुंबई, प्रशांत बुर्डे, पोलीस महासंचालक, लोहमार्ग, महाराष्ट्र राज्य मुंबई, डॉक्टर सुखविंदर सिंग, पोलीस महासंचालक, आस्थापना, महाराष्ट्र राज्य मुंबई उपस्थित होते. सदाशिव देशमुख यांनी वीस पाच दोन हजार एकवीस रोजी पोमके कोटमी अंतर्गत मौजा पैडी जग जंगल परिसरात भारतीय गृह मंत्रालयाद्वारे बंदी घातलेल्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादी या प्रतिबंधित संघटनेचे कंपनी क्रमांक चार, कंपनी क्रमांक दहा, कसनसूर एलओएस, चातगाव एलओएस व टिपागड एलओएसचे माओवादी हे देशविघातक कृत्य करण्याच्या उद्देशानं व भारतीय राज्यघटनेद्वारे स्थापित लोकशाही सरकार उलटून टाकण्याचा कट रचलेले व टीसीओसी दरम्यान मोठा अपघात करण्याच्या उद्देशानं हिरवे काळे गणवेश परिधान केलेले बंदूकधारी माओवादी हे विध्वंसक कारवाई करण्यासाठी एकत्र जमले असल्याची माहिती सादर सदर अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सदाशिव देशमुख यांनी शिताफीनं प्राप्त केली. सदर माहिती वरिष्ठांना कळवून मिळालेल्या माहितीवर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर परिसरात नक्षल विरोधी अभियान राबवण्याची योजना आखण्यात मदत केली व स्वतः जीवाची पर्वा न करता नक्षल अभियानात सहभाग घेतला. यावेळी पोलीस व नक्षलवादी यामध्ये जोरदार चकमक झाली. सदर अधिकारी यांच्यासोबत असलेल्या जखमी जवानांवर दहा ते बारा माओवादी जोरदार गोळीबार करीत येत असल्याचं लक्षात येतात सदर अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सदाशिव देशमुख यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता अत्यंत शौर्यपूर्ण कामगिरी करत फसलेल्या जवानांपर्यंत पोहोचून कोणतीही जीवितहानी होऊ न देता सतर्कता बाळगून सुखरूपपणे माओवाद्यांच्या तावडीतून बाहेर काढलं. त्यांना सोबत घेऊन दुसऱ्या ग्रुपचे जी पार्टी माओवाद्यांच्या वेड्यामध्ये फसली होती, त्यांच्या मदतीला जाऊन कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ न देता माओवाद्यांच्या वेड्यामधून बाहेर काढलं. त्यानंतर दोन्ही ग्रुपनी मिळून जोरदार प्रतिहल्ला केला असता माओवादी पहाडीचा आधार घेऊन मौजा कोरकुटी जंगलाच्या दिशेने पळून गेले. सदर चकमक साधारणतः सत्तर ते ऐंशी मिनिटं चालली. यावेळी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सदाशिव देशमुख यांनी गडचिरोली सारख्या नक्षलग्रस्त जिल्ह्यातील मौजा पेडी जंगल परिसरात तेरा नक्षलवादी यांचा खात्मा करण्यासाठी उच्च दर्जाचं नियोजन केल्यानं शासनाने त्यांच्या कामगिरीची दखल घेत सदर अधिकारी यांना राष्ट्रपती यांचे पोलीस शौर्य पदक भारत सरकारकडून देण्यात आल्यानं त्यांना दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी राजभवन इथं राष्ट्रपती यांचे पोलीस शौर्य पदक बहाल करून त्यांचा सन्मान करण्यात आला.
माळशिरसमधील देशमुख परिवारातील सदाशिव देशमुख, विष्णुपंत देशमुख, ब्रह्मदेव देशमुख हे पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. या सर्वांचा देशमुख परिवाराबरोबरच माळशिरस शहराला अभिमान आहे. सदाशिव देशमुख यांना मिळालेला राष्ट्रपती शौर्य पदक पुरस्कार हा आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. येणाऱ्या पिढीला हा मार्गदर्शक ठरेल. यापुढे या सर्व अधिकाऱ्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जास्तीत जास्त मुलांनी आपल्या कुटुंबाची व गावाची यशोगाथा वाढेल असं कार्य करावं. आप्पासाहेब देशमुख, माजी नगराध्यक्ष, माळशिरस नगरपंचायत.